तर मित्रांनो, संयुक्त अरब अमिरातमध्ये म्हणजेच यू ए ईमध्ये पहिलं हिंदू मंदिर हे तयार झालं असून लवकरच याचं उद्घाटन हे पाहायला मिळणार आहे. तर संयुक्त अरब अमिरातची राजधानी अबुधाबी येथील हे भव्य बी ए पी एस हिंदू मंदिराचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडत आहे. तर चौदा फेब्रुवारी रोजीला हा भव्य कार्यक्रम पार पडतोय. तर मग अशात दुबईमध्ये तयार झालेलं हे भव्य हिंदू मंदिर कसे, याची खासियत काय आणि तसेच आत्तापर्यंत ज्या संस्थेने हे मंदिर बनवले त्यांनी किती मंदिर बांधलेली आहेत आणि या मंदिराच्या माध्यमातून ते इतरांना कशा प्रकारे मदत करतात, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर खरं तर पश्चिम आशियातील सगळ्यात मोठं हिंदू मंदिर अबुधाबीमध्ये तयार करण्यात आलेले आहे. लाल खडकाचा वापर करून हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. तर हे मंदिर पाहिलं तर लवकरच सर्वांसाठी दर्शनासाठी खुले होणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी चौदा फेब्रुवारी म्हणजेच आजच या मंदिराचं उद्घाटन हे करत आहेत. तर या मंदिराचं नाव आहे बी ए पी एस temple. तर या बी ए पी एस या संस्थेचं पूर्ण नाव आहे बोचासनवासी श्री अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्था. त्यांचं मुख्यालय अहमदाबाद येथे. तर भगवान स्वामीनारायण यांनी अठराव्या शतकाच्या शेवटी या संस्थेची पायाभरणी ही केली होती, जी पुढे एकोणीसशे सातमध्ये शास्त्रीजी महाराजांनी त्याची स्थापना केली. आणि आज या संघटनेची अमेरिका, ब्रिटन, युरोप आणि आफ्रिकेसह जगातील अनेक देशांमध्ये केंद्रे आहेत. तर मग बी ए पी एस या मंदिराची वैशिष्ट्ये पाहिली तर हे मंदिर पंचावन्न हजार वर्गमीटर इतक्या मोठ्या क्षेत्रावर बांधण्यात आलेले आहे. तर या मंदिरासाठी लागणारी जमीन ही संयुक्त अरब अमिरातचे राष्ट्रपती मोहम्मद बिन जायद अल नाहयान यांनी दिलेली आहे. तर हे स्वामीनारायण मंदिर पश्चिम आशियातले सगळ्यात मोठे हिंदू मंदिर आहे. तर या मंदिराचे नाव B A P S temple असे, ज्याची उंची बत्तीस पॉईंट ब्याण्णव मीटर, लांबी एकोणऐंशी पॉईंट शहाऐंशी मीटर आणि रुंदी चोपन्न पॉईंट शहाऐंशी मीटर इतकी आहे. तर या मंदिराच्या बाहेर शहाण्णव घंट्या हे लावण्यात आलेले आहेत. तर या मंदिराच्या भिंतीवर रामायण, शिवपुराण आणि भगवान जगन्नाथांच्या रथयात्रेचे चित्रण करण्यात आलेले आहे. याशिवाय मंदिराजवळ एक गंगा घाट हा बनवण्यात आलेला आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आणि बाहेर जाण्याच्या गेटजवळ कायम थंड राहणाऱ्या नॅनोटाईल्स हे लावण्यात आलेले आहेत. तर गंगा, यमुना आणि सरस्वतीचा संगमसुद्धा या मंदिरामध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर या मंदिराच्या निर्मितीसाठी सातशे कोटींचा खर्च करण्यात आला असून या मंदिराचे सगळ्यात मोठे वैशिष्ट्य म्हणजे मंदिरासाठी लोखंड किंवा स्टीलऐवजी दगडांचाच वापर हा करण्यात आलेला आहे. मंदिरातील दगड आणि मूर्ती ह्या भारतातूनच पाठवण्यात आलेल्या आहेत. तर हे मंदिर पाहिलं तर पश्चिम आशियातील सगळ्यात मोठं दगडी मंदिर आहे. काही रिपोर्टनुसार या मंदिरासाठी सातशे कोटींपेक्षा जास्त खर्च करण्यात आलेला आहे आणि हे मंदिर सत्तावीस एकर जमिनीवर बांधण्यात आलेले आहे.
तर बी ए पी एस संस्थेचं हे हिंदू मंदिर पाहिलं तर दगडापासून बनवलेले मध्यपूर्वेतील पहिलं पारंपरिक हिंदू मंदिर आहे. अबू मुरिकाह जिल्ह्यातील स्थित ही भव्य रचना भारत आणि युएईमधील चिरस्थायी मैत्रीची पुरावा आहे. तर सांस्कृतिक सौहार्द आणि सहकार्याच्या भावनेचे प्रतीक आहे. अबुधाबी येथील या मंदिरात उद्घाटन सोहळ्याची जोरदार तयारी ही सुरूच आहे, ज्यात संयुक्त अरब अमिरातील हे पहिलं हिंदू शैलीतील मंदिर असणार आहे. तर बी ए पी एस हे हिंदू मंदिर गुलाबी राजस्थानी वाळूचा खडक आणि पांढऱ्या इटालियन संगमरवर दगडापासून बनवलेलं मंदिर आहे. तर हे दगड भारतात कोरलेले असून त्यानंतरून मंदिराच्या बांधकामासाठी ते युएईमध्ये नेण्यात आले होते. तर अबुधाबीचे crown prince Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांनी दोन हजार पंधरामध्ये पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यादरम्यानच मंदिराच्या बांधकामासाठी तेरा पॉईंट पाच एकर जमीन ही दान केली होती. तर युएई सरकारने जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये या मंदिरासाठी आणखीन तेरा पॉईंट पाच एकर ही जमीन दान केली आणि अशा प्रकारे एकूण सत्तावीस एकर जमिनीवर हे भव्य मंदिर उभारण्यात आलेले. तर दोन हजार सतरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पाहिले तर मंदिराची पायाभरणीसुद्धा करण्यात आली होती. तर मग आत्तापर्यंत बी ए पी एस या संस्थेने किती मंदिरं ही कुठे कुठे बांधलेली आहेत याबद्दल बोललो तर बी ए पी एस स्वामीनारायण संस्थेने आपल्या एकशे साठहून अधिक सेवांची सात श्रेणींमध्ये विभागणी केलेली, ज्यात मंदिर बांधकाम आणि वैयक्तिक विकास यांचा समावेश आहे. त्यांनी जगभरात एक हजार शंभरहून अधिक मंदिरे बांधली असून यामध्ये अमेरिका, युनायटेड किंगडम, केनिया आणि ऑस्ट्रेलिया या देशांचा समावेश आहे. प्रश्न येतो तर मग अशात आता एक प्रश्न पडतो की मग बी ए पी एस या संस्थेने एवढी मंदिरं का बांधलीत? तर खरं तर मंदिरे लोकांच्या वैयक्तिक विकासात मदत करतात असे या संस्थेचं मत आहे. मंदिरात असं वातावरण मिळतं जिथे मन शांत होतं आणि अनेक प्रकारचे विकासावर लक्ष केंद्रित केले जाऊ शकते. त्यांनी बांधलेल्या या मंदिरांमध्ये अनेक प्रकारचे साप्ताहिक उपक्रम होतात. संस्थेच्या वेबसाईटनुसार मुलांसाठी आध्यात्मिक मंच, जातीय भाषांमधील अभ्यासक्रम, संगीत यांसारख्या गोष्टी इथे आयोजित केल्या जातात. तर याशिवाय गरजू लोकांना मदत करण्यासाठी ही संस्था इतर अनेक गोष्टींवर काम करते. बी ए पी एसच्या संलग्न संस्थांचीही यात सहकार्य मिळते. ते लाखो लोकांना शिक्षण, पर्यावरण आणि आरोग्य सेवेशी संबंधित मोफत सेवा देतात. काही रिपोर्टनुसार त्यांच्या सेवांमध्ये सात दशलक्ष ॲल्युमिनियम कॅनचे पुनर्वापर करणे, सात लाख लोकांना पंधरा दिवसात व्यसनमुक्त करणे, एक कोटी झाडे लावणे आणि पंचवीस लाख आदिवासी समुदायातील सदस्यांना मोफत पाणी देणे यांचा समावेश आहे. तर त्यांचे पंचावन्न हजारहून अधिक स्वयंसेवक या सेवा नियोजनापासून ते जमिनीच्या पातळीवर पोहोचवण्याची मदत करतात. तर याशिवाय पाहिलं तर काही वर्षांपूर्वी जेव्हा देशात कोरोना महामारीने थैमान घातलं होतं तेव्हा बी ए पी एस संस्थेने आवश्यक वैद्यकीय किट हे पाठवलेले, त्यात मास्क, ऑक्सिमीटर आणि सॅनिटायझर्सचा समावेश होता. तर मग काय अशा प्रकारे पश्चिम आशियातील सगळ्यात मोठे हिंदू मंदिर अबुधाबीमध्ये तयार करण्यात आलेले.
तर यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, इतरांसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.